नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक 29 ऑगस्ट 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज अहमदनगर येथे एकूण 64,618 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4100 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 3600 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 3000 रुपयांपासून 3600 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 2300 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1400 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.